करा.
नमस्कार मित्रांनो, मी बोंबले केबी. मी 8 दिवसापूर्वी ॲम्बिशन फर्टिलायझर्सचं Ambi Ajit हे टॉनिक वापरलं होतं. या ठिकाणी तुम्हाला 8 दिवसापूर्वी सांगितलं होतं की ह्या ठिकाणी वापरत असताना मी तुम्हाला 8 दिवसाला व्हिडिओ कराल. हे बघा, हा मला रिझल्ट आलेला आहे. हा त्याचं हे सोयाबीन आहे, त्या पद्धतीने याच्यातले काही असे अवशेषसुद्धा शिल्लक आहेत, पिवळा पिवळा हे झालेलं पहा तुम्ही. आणि न मारलेला प्लॉट हा माझा बाजूचा बघा तुम्ही, 8 दिवसापूर्वी मारलेला हा प्लॉट आहे, ज्याच्यामध्ये हे औषध मारलेलं नाही आणि आज ह्या याचा रिझल्ट ह्या अशा पद्धतीने आलेला आहे. एकदम नंबर 1 औषध आहे. एक 3 ते 4 दिवसात ह्याचा रिझल्ट चेंज होत चालला आहे, कारण पूर्णपणे हे पिवळं झालं होतं. या पिकापेक्षाही जास्त हा पिवळा झालेला प्लॉट होता होता. आता ह्याच्यामध्ये पिवळा युग कुठंतरी 10%पेक्षा म्हणण्यापेक्षा युग 5% शिल्लक राहिलं क्षेत्र आहे पिवळं झालं. एकदम नंबर 1 औषध आहे. मी याचा अनुभव घेतलेला आहे आणि रिझल्टसुद्धा त्याचा. Thank you. आता हे बघा तुम्ही बाजूचं न मारलेलं आहे. मी ह्याला दुसऱ्या विदाऊट कंपनीचं नाव सांगत नाही, पण दुसऱ्या कंपनीचं मारलेलं आहे मी याला. ह्याच्यासोबतच दुसऱ्या कंपनीचं मारलेलं आहे. त्याचा बघा हे रिझल्ट आहे कसा आहे ते. याला पण आलेला रिझल्ट, पण याच्यात 100% असा रिझल्ट नाही आलेला. हे बघा, माझा पूर्ण 1 एकरचा प्लॉट हा पूर्ण, हा ह्या प्लॉटमध्ये सुद्धा आता पाऊस पडल्याच्या नंतर मी हा स्प्रे Ambi Ajit फर्टिलायझर्सचा हे स्प्रे घेणार आहे.